मीरा भाईंदर आणि वसई विरारचे माजी आयुक्तांवरील भ्रष्टाचाराचे आरोप प्रकरणे आणि काही महापालिकांमधील वाढत्या गैरव्यवहाराच्या पार्श्वभूमीवर हा निर्णय घेण्यात आला आहे. केंद्र सरकारच्या आदेशाकडे यापूर्वी राज्याने केले होते दुर्लक्ष. मुंबई, ठाणे, पुणे, नागपूर, कोल्हापूर, कल्याण डोंबिवली, वसई विरार यासह चौदा महापालिकांचे प्रमुख I A S दर्जाचे अधिकारीच असावेत असा आदेश काही वर्षांपूर्वी केंद्र सरकारच्या कर्मचारी व प्रशिक्षण विभागाने दिला होता. मात्र राज्य सरकारने याकडे दुर्लक्ष करत महाराष्ट्र लोकसेवा आयोगातून नियुक्त झालेले अधिकारी किंवा मुख्य अधिकारी संवर्गातील अधिकाऱ्यांना महापालिका आयुक्तपदी नेमले होते. मनपा आयुक्तपदी I A S अधिकारीच नियुक्तीचा निर्णय का घेतला? मीरा भाईंदर महापालिकेत तर तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या दोन वैयक्तिक सचिवांची आयुक्तपदी नेमणूक झाली होती. त्यापैकी दिलीप धोले यांच्यावर दोन हजार तेवीसमध्ये मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात ईडीने चौकशी केली. माजी वसई विरार आयुक्त अनिल पवार यांनाही भ्रष्टाचार प्रकरणी ईडीने अटक केली होती. ते राज्यसेवा अधिकारी असून नंतर त्यांना I A S दर्जा देण्यात आला. नाशिकचे आयुक्त कैलास जाधव यांच्यावरही अलीकडे गैरव्यवहाराचे आरोप झाले होते. मुख्यमंत्रीपदाची सूत्रे हाती घेतल्यापासून फडणवीसांचे I A S अधिकाऱ्यांना प्राधान्य. मुंबई, पुणे, ठाणे, नागपूरसारख्या ए व बी वर्गातील महापालिकांना I A S आयुक्त असणे बंधनकारक आहे. फडणवीस यांनी पुन्हा मुख्यमंत्री पदाची सूत्रे हाती घेतल्यापासून या महापालिकांमध्ये I A S अधिकाऱ्यांची नेमणूक करण्यास सुरुवात केली आहे. अकोला, अहमदनगर, भिवंडी, निजामपूरसारख्या काही महापालिकांना I A S अधिकारी देणे शक्य नसेल तरी जास्तीत जास्त महापालिकांमधील I A S आयुक्त नेमण्याचा प्रयत्न होईल, असे सामान्य प्रशासन विभागातील अधिकाऱ्याने माध्यमांशी बोलताना सांगितले. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई. राज्यसेवा अधिकारी राजकीय दबावाखाली काम करतात. या संदर्भात मीरा भाईंदर महापालिकेतील माजी भाजप नगरसेवक संजय पंगे म्हणाले की, केंद्र सरकारच्या कर्मचारी व प्रशिक्षण विभागाने राज्यातील चौदा महापालिकांसाठी I A S अधिकाऱ्यांची शिफारस केली होती. मात्र सरकारने काही महापालिकांमध्ये आयुक्त म्हणून मुख्य अधिकारी संवर्गातील सी ओ कॅडर अधिकाऱ्यांची नियुक्ती केली. मीरा भाईंदरमध्ये तर आयुक्त सी ओ कॅडरमधील नव्हते. त्यामुळे त्यांचा कार्यकाळ सर्वाधिक वादग्रस्त आणि भ्रष्टाचाराने ग्रासलेला ठरला. राज्यसेवा अधिकारी राजकीय दबावाखाली काम करतात आणि त्यांच्या आदेशाचे पालन करतात. त्यामुळे शहराच्या विकासाला बाधा येते. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी दिलीप कुमार चव्हाणसह कॅमेरामॅन ज्ञानेश्वर चव्हाण, मुंबई.
नांदेड जिल्हा परिषदेच्या सीईओ यांना अश्लील मेसेज, प्रशासन अधिकाऱ्यांवर निलंबनाची कारवाई. नांदेड जिल्हा परिषदेत कार्यरत असलेल्या एका कनिष्ठ प्रशासन अधिकाऱ्याने केलेल्या असभ्य आणि धमकीवजा वर्तनामुळे एकच खळबळ उडाली आहे. मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याच्या मोबाईलवर आणि विभाग प्रमुखांच्या व्हॉट्सअॅप ग्रुपवर रात्री दोन वाजता अश्लील आणि धमकीचे संदेश पाठवणाऱ्या आनंद सावंत या अधिकाऱ्याला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांनी तात्काळ निलंबन केले. आनंद सावंत हे नांदेड जिल्हा परिषदेत कनिष्ठ प्रशासन अधिकारी म्हणून कार्यरत होते. काही दिवसापूर्वी त्यांची दुसऱ्या विभागात बदली करण्यात आली होती. यावरून असमाधानी झालेल्या सावंत यांनी रागाच्या भरात जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांच्या मोबाईलवर रात्री दोन वाजता असभ्य आणि अश्लील भाषेत धमकीचा मेसेज पाठवला. तसेच विभाग प्रमुखांच्या व्हॉट्सअॅप ग्रुपवरही हा मेसेज शेअर केला. या घटनेमुळे जिल्हा प्रशासनात खळबळ उडाली. मुख्य कार्यकारी अधिकारी मेघना कावली यांनी या कृत्याची गंभीर दखल घेत आनंद सावंत यांचे निलंबन करण्यात आले. आदेशानुसार निलंबन काळात त्यांना कोणतीही खाजगी नोकरी किंवा व्यवसाय करण्यास मनाई असून त्यांचे मुख्यालय गाव पंचायत येथेच राहणार आहे. या काळात त्यांना निलंबित निर्वाह भत्ता अनुज्ञेय राहील. एका सरकारी अधिकाऱ्याने महिला मुख्य कार्यकारी अधिकाऱ्याशी अशोभनीय वर्तन केल्याची ही घटना नांदेड जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरली आहे. आपल्या भागातील बातम्या जाणून घेण्यासाठी जॉईन करा आझाद मराठीचा व्हॉट्सअप ग्रुप.